श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एक एप्रिल, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे अंगारक विनायक चतुर्थी. प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी योग येतो. दोन्ही चतुर्थी भगवान गणेशांना समर्पित आहे. शुक्ल पक्षावरच्या तिथीला येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हणतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. परंतु ही चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि उद्या वर्षातील पहिली अंगारकी विनायक चतुर्थी आलेली आहे. या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वी तलावरती हजार पटीने सक्रिय असते. त्यामुळे आपण या काळात जे काही उपाय करू, सेवा करू त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या विनायक अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण इथे अर्पण करा एक सुपारी, सर्व कामामध्ये यश मिळेल. माता लक्ष्मीची अखंड तुमच्या घरावरती कृपा राहील, घरातील गरिबी संपेल आणि खूपच कमी वेळामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा दूर होईल. तर अशी ही सुपारी कुठे ठेवायची आहे, त्या सुपारीचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आता तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा, सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच या शुभ दिवशी आपण या सुपारीचा जर का उपाय केला तर आपल्याला शुभफळ प्राप्त होते. हा उपाय जो आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. आधीच अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही, जेव्हा केव्हा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार शक्य होईल तेव्हा या एक सुपारीचा उपाय तुम्ही नक्की करा. पण बघा, जर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर शक्य असेल तर उद्या हा अंगारक विनायक चतुर्थीचा तुम्ही उपवास पकडा किंवा व्रत करा. असं म्हटलं जातं की आपण अंगारक विनायक चतुर्थीचं जर व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व विनायक चतुर्थीचं शुभफळ प्राप्त होते.
म्हणून शक्य असेल तर बघा उद्याच्या दिवशी हे व्रत प्रत्येकाने आवर्जून करावे. हे व्रत केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात आणि गणपती बाप्पाच्या कृपेने आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, दुःख दूर होतात. आता हा जो सुपारीचा उपाय आपण पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये, तो उपाय घरातील स्त्री किंवा पुरुष यांपैकी कोणीही करू शकतं. जर बघा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, नेहमी तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल, पैसा घरामध्ये येतो पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने लगेच खर्च होतो, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, परंतु तुमच्या कष्टाला म्हणावं असं यश मिळत नाही, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि तुम्ही कोणतंही काम हाती घेतलं आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा बघा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, आपण अगदी मनापासून आणि शंभर टक्के प्रयत्न करतो की हे आपलं काम पूर्ण व्हावं, परंतु हे काम जे आहे ते पूर्ण होण्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत येते आणि अशा काही अडचणी निर्माण होतात आणि ते आपलं काम अपूर्णच राहतं. कोणतीच गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. तसेच बघा सतत तुमच्या घरामध्ये वाद विवाद, भांडणं, कलह, तंटे होत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करा. जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मक गोष्टी, नजरबाधा, इडापिडा असेल तर या सगळ्या कारणामुळे घरात वारंवार वाद होत असतात, आलेला पैसा घरात टिकत नाही, घरामध्ये आजारपण वाढत जातं, घरामध्ये अनेक अडचणी येतात, त्या का नाव घेतच नाहीत कमी व्हायचं, पण त्या वाढतच राहतात. गणपती बाप्पा हे विद्येचे त्याचबरोबर ज्ञानाचे देवताही आहेत, परंतु त्यांना विघ्नहर्ता, संकटमोचन म्हणजे संकट दूर करणारे देवता असे संबोधले जाते. म्हणूनच हा जो उपाय आहे तो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. धार्मिक विधीमध्ये सुपारीचं अत्यंत महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. ते शुभकार्याचे प्रतीक मानले जाते. तसेच सुपारी ही समृद्धी आणि कल्याणाची दिशा देखील दर्शवत असते. सुपारी ही ब्रह्म, वरुणदेव, इंद्रदेव, यमदेव व इतर देवतांचे तसेच मंगळ, राहू, केतू, सूर्य इत्यादी ग्रहांचे प्रतिनिधित्व करते असे देखील म्हटले जाते. तसेच गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे. बघा जेव्हा पण कोणतीही पूजा असते त्यावेळी प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे पूजन म्हणून सुपारीचे पूजन केले जाते. म्हणूनच आपल्याला या दिवशी हा सुपारीचा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे आणि तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, असं कोणतंही देवघर नाही की ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नाही. प्रत्येक घरामध्ये प्रथम पूजनीय गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. परंतु जर कोणाकडे मूर्ती नसेलच, फोटो असेल तर तो फोटो स्वच्छ कपड्यांनी पुसून काढायचा आहे. यानंतर त्यांची विधिवत पूजा करायची. तसेच त्यांना दुर्वा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल आणि गुळ खोबरं हा नैवेद्य अर्पण करायचा. यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून धूप दीप ओवाळून घ्यायचे गणपती बाप्पांना आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांना प्रसन्न केले तर आपण जी काही सेवा करतो किंवा आपण ज्या काही पूजा करतो तर त्याचे आपल्याला शुभफळ प्राप्त होते. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. परंतु ही सुपारी घेताना एक नवीन कोरी सुपारी घ्या. कोणत्याही पूजेमध्ये वापरली गेलेली सुपारी तुम्ही परत घेऊ नका. बघा, सुपारीचे दोन प्रकार असतात. एक पूजेची सुपारी असते आणि एक खाण्याची सुपारी असते. पूजेची सुपारी ही छोटी असते आणि खाण्याची सुपारी ही मोठी असते. या उपायासाठी तुम्हाला पूजेमध्ये जी आपण छोटीशी सुपारी वापरतो ती आणायची आहे. ही जी तुम्ही सुपारी घेणार आहात ती कुठेही किडलेली किंवा खराब झालेली नसावी. नवीन सुपारी तुम्हाला घेऊन यायची आहे. यानंतर बघा, आपल्या देवघरासमोर एक आसन टाकायचं आणि त्या आसनावरती बसायचं आहे. ही सुपारी तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्या सुपारीला पहिल्यांदा अक्षदाचं आसन द्यायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, मग त्यावरती सुपारी ठेवून तुम्हाला त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ती सुपारी तुम्हाला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर अंथरायचा आहे. या लाल रंगाच्या कपड्यावरती ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, अगरबत्ती ओवाळून घ्यायची, धूप ओवाळून घ्यायचा. दोन्ही हात जोडून अगदी मनापासून गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे आणि यानंतर तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे आणि त्यानंतर एकशे आठ वेळा ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
ही सगळी सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी म्हणून प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर एखादं काम हाती घेतले त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर ते यश मिळण्यासाठी किंवा ते काम पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना तुम्हाला साकडं घालायचं आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ही सुपारी एका लाल कपड्यामध्ये जे आपण घेतलेलं आहे त्यात बांधून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या साईडून बांधून द्यायची आहे. जेव्हा अशी सुपारी आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती असते तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती किंवा वाईट बाधा घरामध्ये होत नाही किंवा कोणती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घरातील दोष दूर होतात आणि लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहत असते. आता बघा, ही सुपारी आपल्याला किती दिवस तिथे बांधून ठेवायची आहे. जर ती सुपारी खराब झाली तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये तिला विसर्जित करू शकता. तुमचा जर एखादा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही सुपारी बांधू शकता. त्याचबरोबर बघा, एखाद्या दिवशी आपलं खूप महत्त्वाचं काम असतं आणि ते काम आपलं पूर्ण व्हावं असं आपल्याला अगदी मनापासून वाटत असतं. मग अगदी कोणतंही महत्त्वाचं काम असो, तुमच्या मुलांच्या परीक्षा असो, तुमच्या मुलांचे इंटरव्ह्यू असेल का कामासाठी, तर त्यांना एक विड्याचं पान आणि सुपारी त्यांच्यासोबत द्यायची आहे. आणि ते काम करून आल्यानंतर आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ही सुपारी अर्पण करायला लावायची आहे. जो पण व्यक्ती कोणत्या कामासाठी बाहेर चालला आहे आणि जाताना खिशामध्ये सुपारी आणि विड्याचं पान या दोन वस्तू ठेवून जातो तर त्या व्यक्तीच्या कामामध्ये त्याला नक्कीच शंभर टक्के यश हे मिळत असते. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.